कार्यालयाचे पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते उद्घाटन. येत्या फेब्रुवारी महिन्यात साजरी होत असलेल्या सार्वजनिक शिवजयंती महोत्सव कार्यालयाचे उद्घाटन आज राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, रविभाऊ पतंगे, आनंद बरोसे, डॉक्टर अनिल कांबळे, सुनील देशमुख, सुरेश भोंबळे, गणेश घाटगे, विजय बोंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर आयोजन समिती संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष नितीन देशमुख, महानगर अध्यक्ष गजानन जोगदंड, जिल्हा अध्यक्ष बालाजी मोहिते, अनिताताई सरोदे, धर्मराज चव्हाण, आरोही खंदारे, नितीन गोगलगावकर, विद्या जोंधळे, मुमताज शेख, गोविंद इक्कर, नितीन जाधव, संतोष भिशे, मंगेश भारकड, आरोही खंदारे, वसंत शिंदे, मुंजा खोंडवे, रमेश देशमुख, संदीप गव्हाणे आदी मोहिते, राजेश पवार, सुरेश लोहट, राज ढवळे, गोपाल मोहिते, गोविंद गिरे, अर्जुन काळे, दीपक कांबळे, विशाल सूर्यवंशीसह विविध सामाजिक कार्यकर्ते व शिवप्रेमींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्या महाराष्ट्रीयवासियांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. मी अनिताताई सरोदे.
यावर्षी संपन्न होत असलेल्या शिवजयंती महोत्सवात विविध उपक्रम राबवून हत्ती, पालखी, झांज पथक, लेझिम पथक, ढोल पथक, मर्दानी खेळ, तलवारबाजी, पारंपरिक खेळ, विविध प्रकारचे लोककला पथक महोत्सवात सादर होणार आहे.
आज प्रजासत्ताक दिनाच्या सबंध महाराष्ट्राला शुभेच्छा देताना मला खूप गर्व आणि अभिमान वाटतो. आज दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी अतिथी हॉटेलमध्ये, हॉटेलच्या थोडं प्रांगणामध्ये बाजूला सार्वजनिक कार्यालय झालेलं आहे शिव उत्सवाचं. आणि या कार्यालयाचं आज आमच्या लाडक्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर तसेच आमचे आमदार राहुल पाटील साहेब यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं. या कार्यक्रमाचं संपूर्ण कार्यभार आमचे नितीनरावजी देशमुख असतील, संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्राचे ते अध्यक्ष आहेत, तसेच आमचे जिल्हाध्यक्ष बालाजीभाऊ मोहिते आणि अंकुशभाऊ जोगदंड यांनी अतिशय परिश्रम घेऊन हा कार्यक्रम सक्सेस केला. आम्ही सगळ्यांना परत एकदा आमच्या टीमच्या वतीने सबंध महाराष्ट्राला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती परभणी जिल्ह्यातील सर्व शिवप्रेमींच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. या जयंतीच्या निमित्तानं आज शिवजयंती महोत्सव समितीचं मध्यवर्ती कार्यालय हे आज हॉटेल अतिथी येथे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. माननीय पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर, माननीय परभणीचे आमदार राहुल पाटील साहेब, परभणी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, शिवप्रेमी, सर्व आमदार, खासदार, सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज या शिवजयंतीच्या सार्वजनिक शिवजयंतीच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये परभणीमध्ये ही जयंती साजरी करण्यात येणार आहे. परभणी शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सार्वजनिक जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असते आणि त्या अनुषंगाने आज परभणी जिल्ह्यात.
जिल्ह्यामध्ये सुद्धा भव्य अशी मिरवणूक या शिवजयंतीच्या माध्यमातून होणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये लेझीम पथक असेल, ढोल पथक असेल, हलगी पथक असेल, हत्ती असेल, घोडे असतील, मर्दानी खेळ असतील, यासारखे विविध पारंपरिक खेळ या शिवजयंतीमध्ये सर्व समावेश असणार आहेत आणि आपली जी लोककला आहे त्याचा सुद्धा भाग या शिवजयंतीमध्ये आम्ही घेणार आहोत.